तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
अवैध प्रवासी घेऊन जळगाव जामोद येथून नांदुऱ्याला येणारी काळी पिवळी पलटी होऊन झालेल्या अपघातात गाडीतील 13 प्रवासी गंभीर जखमी झाल्याची घटना निमगाव फाट्याजवळ 5 जानेवारीच्या सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास घडली. जखमीतील काही जणांची प्रकृती अत्यवस्थ असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी खामगाव येथे हलवण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. MH 28 M 3086 या क्रमांकाची काळी पिवळी प्रवासी घेऊन जळगाव जामोद येथून नांदुराला येत होती. दरम्यान निमगाव फाट्याजवळ या गाडीच्या चालकाचे स्टिअरिंगवरील नियंत्रण सुटल्याने गाडी पलटी होऊन रोडच्या कडेला असलेल्या खड्ड्यात गेली. त्यामुळे झालेल्या या अपघातात गाडीतील प्रणाली महेंद्र वानखडे, शाहिस्ता महमूद खान, फरीदा महमूद खान, मान महमूद खान, अक्षरा संतोष तेलंग, अन्नपूर्णा संतोष तेलंग यांच्यासह 13 प्रवासी या अपघातात जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने नांदुरा प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आल्यानंतर त्यांच्यावर उपचार करण्यात आले आहेत. यातील काही प्रवाशांची परिस्थिती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी खामगाव येथे हलवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.